ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. हनुमान जयंती हा सनातन धर्माचा मोठा सण मानला जातो. यावर्षी हा उत्सव तेवीस एप्रिल रोजी होणार आहे. जर तुम्हालाही भगवान हनुमानजींचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर त्या दिवशी हनुमान जयंतीचा उपवास करावा आणि पूजा करताना कथापाठ नक्की करा. हनुमान जयंती हा सण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हनुमान जयंती वर्षातून दोनदा साजरी केली जाते. पहिला चैत्र महिन्यात आणि दुसरी कार्तिक महिन्यात. यावेळी चैत्र महिन्यात तेवीस एप्रिलला हनुमान जयंती ही साजरी केली जाणार आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंग बलीची विशेष पूजाही केली जाते. याशिवाय जीवनातील दुःखांपासून मुक्ती मिळवण्यासाठीही उपवास केला जातो. कथा पठण केल्याने साधकाच्या जीवनात सुख शांती येते. हनुमानाच्या जन्माबाबत अनेक कथा प्रचलित आहेत, परंतु हनुमानजीच्या जन्माविषयी प्रामुख्याने दोन कथा प्रचलित आहेत, त्या आज आपण बघणार आहोत. लहानपणी आई अंजनाने एक माकड आपल्या पायाशी उभे असताना ध्यान करताना पाहिले, म्हणून तिने त्या माकडाला फळ फेकून मारले. वानर ऋषी बनले आणि त्याची तपश्चर्या भंग झाल्याने तो क्रोधित झाला. त्याने अंजनाला शाप दिला की ज्या दिवशी ती कोणाच्या तरी प्रेमात पडेल त्या दिवशी तिचे माकड होईल. काही काळानंतर अंजना जंगलात राहू लागली. तिथे त्यांची केसरी भेट झाली, ज्याच्या प्रेमात पडून ती माकड बनली आणि केसरीने स्वतःबद्दल सांगताना अंजनाला सांगितले की तो माकडांचा राजा आहे. अंजनाने केसरीचा प्रस्ताव मान्य केला आणि दोघांनीही लग्न केले. अंजनाने घोर तपश्चर्या केली आणि भगवान शिवाला तिच्यासारखा पुत्र मिळावा अशी विनंती देखील केली. दुसरीकडे अयोध्येचा राजा दशरथ याने पुत्रप्राप्तीसाठी पुत्रकामेष्टी यज्ञाचे आयोजन केले. भगवान अग्नीला प्रसन्न केल्यानंतर त्यांनी दैवी गुणांनी युक्त पुत्र मिळावे अशी इच्छा व्यक्त केली. अग्निदेव प्रसन्न झाले आणि त्याने दशरथांना एक पवित्र अशी खीर दिली, जी त्याने तीन पत्नीमध्ये वाटण्यास सांगितले. राजाने राजाने पतंगाने मोठ्या राणीला हलवा दिला. मध्येच कुठेतरी माता अंजना प्रार्थना करत होती. हलवा हवनाच्या भांड्यात पडला. माता अंजनाने तो स्वीकारला. ते खाल्ल्यानंतर तिला असे वाटले की जणू भगवान शिवाने तिच्या गर्भास गर्भामध्ये वास केला आहे. यानंतर तिने हनुमानजींना जन्म दिला.
हनुमानच्या जन्माशी संबंधित दुसरी कथा म्हणजे सूर्याच्या आशीर्वादाने सोन्याने बनलेल्या सुमेरूमध्ये केसरीचे राज्य होते. त्याच्याकडे अंजना नावाची एक अतिशय सुंदर स्त्री होती. एकदा अंजनाने स्वच्छ आंघोळ केली आणि सुंदर कपडे आणि दागिने देखील घातले. त्यावेळी पवनदेवता त्यांच्या कानाच्या छिद्रात शिरली आणि येताना त्यांना सूर्य, अग्नी आणि सोन्यासारखा तेजस्वी, वेदांचा जाणकार आणि जगातील सर्वात शक्तिशाली पुत्र होईल असे आश्वासन दिले आणि तसेच घडले. कार्तिक कृष्ण चतुर्दशीला अंजनाने हनुमानाला जन्म दिला. काही वेळाने सूर्य उगवताच मुलाला भूक लागली. आई नुकतीच फळे आणायला गेली होती. जेव्हा हनुमानजींनी लाल सूर्याला फळ म्हणून गोळा करण्यासाठी आकाशात झेप घेतली. त्या दिवशी अमावस्या असल्यामुळे राहूसुद्धा सूर्यावर हल्ला करण्यासाठी आला आलेला होता, पण हनुमानजींना दुसरा राहू मानून ते तेथून पळून गेले. तेव्हा इंद्राने हनुमानावर वज्राच्या जोरावर हल्ला केला. त्यामुळे हनुमानजी बेशुद्ध झाले आणि इंद्राच्या या निर्लज्जपणाला शिक्षा देण्यासाठी पवनदेवतेने पृथ्वीवरील वायूचे परिसंचरण थांबवले. तेव्हा इंद्रदेवाने आपल्या कृत्याबद्दल क्षमा मागितली आणि भगवान शिवाने हनुमानजींना बरे केले. त्यानंतर पवनदेवांनी होकार दिला की पृथ्वीवर पुन्हा सुरळीत वायूचा संचार हा सुरू हो केला. तेव्हा ब्रह्मदेवांचं सर्व देवांनी हनुमानाला वरदान दिले. अशा वरदानांच्या प्रभावामुळेच हनुमानजींनी पुढे जाऊन अपार शौर्याचे कृत्य हे केले. हनुमानजीचे आवडते काही अन्न आहे. त्या दिवशी या अन्नाचा भोग आपण हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानजींना लावायचा असतो. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीची पूजा केल्यानंतर त्यांना अन्नदान करावे. असे मानले जाते की हनुमानाला इमरती अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. इमरती म्हणजे जिलेबी. त्यामुळे त्यांच्या अर अन्नामध्ये इमरतीचा समावेश हा केला पाहिजे. हनुमानजींना बेसनाचे लाडू देखील खूप आवडतात. अशा परिस्थितीत तुम्ही बजरंगबलीच्या नैवेद्यामध्ये बेसनाच्या लाडवांचा देखील समावेश हा करू शकतात. बेसनाचे लाडू अर्पण केल्याने भक्तांच्या मनोकामना ह्या लवकरात लवकर पूर्ण होतात. बजरंगबलीला गूळ आणि हरभरा अर्पण करणे आवडते. हनुमान जयंतीला तुम्ही गूळ आणि हरभरा हरभरा अर्पण करू शकतात. याने ते प्रसन्न होतो. गूळ हरभरा म्हणजे किंवा गूळ फुटाणे देखील तुम्ही येथे अर्पण करू शकतात. आणि भक्तांच्या सर्व अडचणी हनुमानजी दूर करतात. भोग जितका महत्त्वाचा आहे तितकाच या दिवशी हनुमानजीला तेल आणि रुईच्या पानांची माळ आवर्जून अर्पण करा. हनुमान जयंतीला जसे भोगाचे महत्त्व आहे तसेच दानधर्माचे देखील महत्त्व आहे. त्यामुळे हनुमान जयंतीला धान्य दान करणे खूप फायदेशीर मानले जाते. या दिवशी धान्य दान केल्याने घरात कधीही धनाची कमतरता भासत नाही. त्याचवेळी उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतात. यासोबतच या दिवशी धान्य दान केल्याने माता अन्नपूर्णाही प्रसन्न राहते. त्यामुळे अन्नदानाला विशेष असं महत्त्व आहे. त्यानंतर या दिवशी लाडवांचे दान करा. हनुमानजींना लाडू खूप आवडतात. आपण बघितले की लाडू म्हणजे बेसनाचे लाडू, त्यामुळे हनुमान जयंतीला लाडू दान विशेष मानले जाते. यासोबतच त्यांनी म्हणजेच दा धान्यासोबत लाडू देखील अर्पण करावे. असे मानले जाते की यामुळे घरामध्ये शुभ फळ येते. तसेच भगवान हनुमान हे प्रसन्न होतात आणि घरातील सर्व संकटे हे दूर करतात. त्यानंतर आपण बघितले की हनुमानजींना शेंदूर दान केला जातो. हनुमानजींना शेंदूर लावून लाल रंगाची चोळी अर्पण करा, चोळा अर्पण करा. हे अत्यंत शुभ मानले जाते. जे हनुमान भक्त हनुमान जयंतीला शुभ मुहूर्तावर शेंदूर दान करतात त्यांना प्रभू श्रीराम आणि माता सीता यांचे आशीर्वाद देखील प्राप्त होतात. चुकूनही सेंदूर दान करू नका. हे दान बाजारातून खरेदी करूनच करावे. म्हणजे कोणी दान केलेले परत दान करू नका. लाल रंग हनुमानजींना प्रिय मानला जातो, त्यामुळे पूजेदरम्यान हनुमानजींना लाल रंगाची फुले अर्पण करू शकता. यासाठी तुम्ही हनुमानजींना झेंडूचे फुले किंवा त्यापासून बनवलेली माळ अर्पण करू शकतात. यासोबत हनुमान जयंतीच्या दिवशी गुलाबाची फुले किंवा लाल हिबॅकसची फुले देखील अर्पण करू शकतात. बजरंग बलीचा आशीर्वाद मिळवू शकतात. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.